Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत खूपच सिंपल आणि फेमस अशी कढीची रेसिपी शेअर करणार आहे, जी की माझ्या स्वतःची पण खूप जास्त फेवरेट आहे, ज्याचं नाव आहे पंजाबी कढी पकोडा. खूपच सोप्या पद्धतीने ही कढी बनवली जाते आणि करण्यास मेहनतही कमी लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कढीसाठी आपण इथे घेतलेला आहे एक कप दही, अर्धा कप बेसन पीठ, एक चिरलेला कांदा, चार ते पाच बारीक कट केलेली हिरवी मिरची, एक चमचा बारीक चिरलेला लसूण, एक चमचा आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा हळदी पावडर, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक चमचा अख्खे धणे, दहा ते बारा मेथी दाणे, दोन लवंग, तीन ते चार सुक्या लाल मिरच्या आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपण एका बाउलमध्ये दही टाकून घेऊया. नंतर त्यात बेसन पीठ टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. पूर्ण व्यवस्थितपणे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याच्या गुठळ्या यात राहिल्या नाही पाहिजे. दही आणि बेसन पीठ पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर त्यात आपल्याला साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा हे आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इतका थिकनेस आपल्याला याचा ठेवायचा आहे. आता त्यात आपण हळदी पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता दही आणि बेसन पीठ पूर्ण असं एकजीव झालेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे रेस्ट करायला ठेवणार आहोत. गॅसवर एक पॅन ठेवून त्यात आपण दोन पळी तेल टाकणार आहोत. तेल गरम झालं की त्यात आपल्याला आधी हिंग टाकायचं आहे. नंतर त्यात आपण जिरे टाकून थोडं परतून घेऊया. जिरे चांगले भाजले गेले की त्यात आपण मोहरी टाकून घेऊयात. नंतर त्यात आपण हे धणे असे क्रश करून टाकून घेऊयात. नंतर लगेचच आपण त्यात कढीपत्ताही टाकून घेऊया. नंतर त्यात आपण ही हिरवी मिरची टाकून एक ते दोन सेकंदासाठी परतून घेऊया. लगेचच त्यात मेथी दाणे आणि लवंग टाकून थोडं परतून घेऊया. आता त्यात आलं लसूण पेस्ट टाकून लालसर रंग येईपर्यंत ते परतून घेऊया. आलं लसूण आपल्याला इथे चांगलं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण छान परतलं गेलं की त्यात हा चिरलेला कांदा टाकून एक ते दोन मिनिटे चांगलं परतून घेऊया. कधी कधी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यात भाजी काय बनवायची हा सुद्धा विचार येतो. त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की करू शकता. या पद्धतीने केलेली पंजाबी कढी खूपच अशी लोकप्रिय आहे. कांद्यासोबत सर्व मसाले इथे व्यवस्थितपणे असे परतून झाले आहे. त्यात आता आपण हे दही आणि बेसन पिठाचं तयार केलेलं मिश्रण टाकून घेऊया.
पूर्ण व्यवस्थितपणे हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला इथे थोडं कमी पाणी वापरलं होतं, त्यामुळे हे थोडं दाटसर आहे. त्यात आता आपण आणखी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेऊया. इतका थिकनेस त्याचा सध्या परफेक्ट आहे, कारण शिजल्यानंतर ही कढी आणखी दाटसर होते. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे ही कढी आपल्याला मध्यम आचेवर शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता याला उकळी आलेली आहे, त्यासोबत आपल्या कढीला रंगसुद्धा आलेला आहे. ही कढी जशी जशी शिजते तसा तसा त्याचा थिकनेस वाढत जातो. कढी शिजतीये तोपर्यंत आपण पकोडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण हा ओवा हाताने असा क्रश करून टाकणार आहोत. नंतर त्यात एक चमचा हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट, एक चिरलेला कांदा, भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि मीठ टाकणार आहोत. पाणी टाकून हे आपल्याला पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यात आपण थोडा इनो आणि त्यावर अर्धा लिंबूचा रस टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि गरम तेलात अशा छोट्या आकाराचे हे पकोडे आपण फ्राय करून घेऊयात. कढी इथे व्यवस्थितपणे शिजतीये, पकोडेही मस्त आपले इथे फ्राय होत आहेत. मस्त लालसर हे पकोडे इथे फ्राय झाले आहेत. ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने जर पकोडे केले तर आतून ते एकदम सॉफ्ट असे तयार होतात. कढी आता पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे. त्यात आपण हे तयार केलेले काही पकोडे टाकून घेऊयात. पकोडे टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटे हे कढी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यात आता आपण सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकून चांगला मिक्स करून घेऊयात. त्याला आता आपण वरून एक तडका देणार आहोत. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये आपण थोडं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण बारीक चिरलेला लसूण टाकून घेऊयात. लसूण छान लाल झाला की त्यात आपण या सुक्या लाल मिरच्या टाकणार आहोत. या मिरच्या आपल्याला थोड्या परतून घ्यायच्या आहेत. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून त्यात लाल मिरची पावडर टाकणार आहोत. आता आपण हा तडका या कढीवर टाकणार आहोत. मस्त असा खमंग तडका आपण या कढीला आता दिला आहे. आता शेवटी आपण यावर थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. मस्त पंजाबी कढी पकोडा इथे खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.